अध्याय एकविसावा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. जय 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 अनंतवेशा, जय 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 अविनाशा, जय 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 परेशा, ब्रह्मांड दिशा नमो तुषी. देवा तू आपणास पतित पावन नाम खास, सर्वदा आहे धरलेच ह्याचा विचार करी गा. पाप्यावरी प्रेम अमित तुझे देवा असं ते सत्य, पापी जनांनी तुझं प्रथम महत्व आणले कृपाळा. म्हणून माझ्या पातिकासी पाहू नको हो ऋषिकेशी, धुणे येथे जलापासी स्वच्छ होते म्हणून म्हणून पतितांचा कंटाळा करू नको रे घन निळा. काय भूमीने सावरीला दिले आहे टाकून, तूच पतित पावन तूच पुण्य पावन, ह्या दोन्ही दोषांपासून तुम्ही अलग सर्वदा. सूर्यनाशी तमाप्रत म्हणून का तो कष्टी होत काय न करावे लागत. तम नासण्या रविशी तम जो जो भेटण्या येई तो तो तेथे प्रकाश होई, अंधारत्व अवघे जाई त्याचे तमाचे नारायणा. पाप पुण्याची वासना तूच उपजविशी नारायणा, आपला रक्षण्या मोठेपणा पापी तूच निर्मिशी काही असो. आता तरी चिंता रहित कसा रहित मजला करी, दासगण हा घ्यावा पदरी हेच आहे मागणे. तुझ्या वाचून मजप्रत नाही वशिला जगतात, अवघेच तुझ्या हातात हाय के रे पांडुरंगा. श्रोते आता सावधान, हा कळसाध्याय परिसा पूर्ण तुमचे भाग्य धन्य धन्य संत कथा ऐकत असा. एक विधानिष्ठा ज्याची झडली गजानन पदिसाची, त्याच्या दुःख संकटाची होळीच होते निसंशय. बांधित असता मंदिर काम करीत शिखरावर, एक होता मजूर हाताखाली गवंड्याच्या, तो धोंडा देता मिस्त्रीला एकाएकी झोक गेला, तीस फुटावरून पडला खाली घडीव दगडावर. तो पडता लोकांनी पाहिला, जन म्हणती मेला मेला, उंचावरून खाली पडला. आता कशाचा वाच येतो, परी घडले अघटित, कोठे न लागले त्या प्रत, जैसा चेंडू झेलतात तैसे त्याचे झाले. सोपान साह्य ज्यापरी जन उतरतो भूमीवर, तेथे झाले त्याच परी त्या मजुरा कारणे. मजूर म्हणे लोकांना माझा जेव्हा झोक गेला तेव्हा एकाने धरले मला, पडता पडता करास पाय भूमीसी लागता क्षणी तो न दिसला मज लागून. हे वृत्त ऐकून लोक अवघे आनंदले. अभिश्राप कोणाचा समर्थना घेती साचा, हा योग पडण्याचा दैवानेच आला तुझ. या तुझ्या पडण्याने स्पर्श केला समर्थाने, तुझ्या करा कारणे ऐसे भाग्य कोणाचे. असो एक बाई रजपुताची जयपुराहून आलिसाची, बाधा होती भूताची तया अबले कारणे. तिसी जयपूर ग्रामाला दत्तात्रयांचा दृष्टांत झाला. तू या रामनवमीला जाई शेगावा कारणे, तेथे संत जागती ज्योत श्री गजानन सद्गुरुनाथ ते ह्या तुझ्या पिशाच्या प्रथम मुक्ती देतील निसंशय. त्या दृष्टांते करून आपल्या दोन मुलांशी घेऊन रामनवमीसाठी जाई बाण बाई आली शेगावा. प्रतिपदेपासून भला उत्सवासी आरंभ झाला. अफाट समुदाय मिळाला. नवमीस श्रोते शेगावी. काम सभा मंडपाचे चालले होते ते तसाचे खांब मोठमोठे दगडाचे उभे केले असती. दीड फूट जाडीचा, पाच फूट लांबीचा प्रत्येक खांब दगडाचा ऐसे होते कितीतरी. उत्सवाच्या निमित्त भले काम भक्तांनी बंद केले. खांब होते बसविलेले नुसते मात्र ते ठाई श्रीरामाचा जन्म झाला. प्रसादासाठी लोटला जनाचा तो समुदाय भला, तो न मसी वर्णवे. त्या गर्दीत ही बाई उभी खांब्यास एक्या पायी होती, तिला सुचली नाही गर्दी ती यत्किंचित, म्हणून खांब्याच्या आश्रया गेली निर्भय व्हावया, गर्दी ती चुकवावया परी झाले विपरीत. तोच खांब कोसळला तिच्या शरीरा पडला. तो पाहता लोकांना ऐसे वाटले तिचा बहुतेक गेला प्राण. ही बाई कोठील कोण, लहान मुले दिसती दोन, खांबाखाली येदवा. दहावीस जणांनी खांब काढिला, अंगावरून पाणी मुखात घालून लोबोकडे पाठविले. ही लोबो डॉक्टरीनं शस्त्रविद्येत अतिप्रवीण, ही जातीने ख्रिश्चन भक्त येशू ख्रिस्ताची. तिने या रजपुतिनीला रीतीप्रमाणे उपचार केला. लोबो म्हणे ना लागला मार हिला कोठेच. हे आश्चर्य खरोखर. खांब दगडाचा होता थोर, त्याच्या खाली शरीर सुरक्षित राहावे कसे? आश्चर्य वाटले लोकांना. प्राणबाईचा वाचला. हा जो काही प्रकार घडला तो घडला इतक्यास्तव. खांब पाडून अंगावरी भूत जे होते शरीरी, त्या भूतास मुक्ती खरी दिदली त्या गजानने. बाई होऊन पूर्ववर्त गेली जयपूर शहराप्रत, नांदू लागले आनंदात. ऐसा प्रभाव स्वामींचा. ऐसेच एका उत्सवासी नाईक नवऱ्याच्या मस्तकासी सोडित असता मंडपासी लाकडी गोल पडला हो, तोही गोल थोर होता. परी स्वामींची अगाध सत्ता कोठेही ना आघात होता. नाईक नवरा वाचला. पुत्र कृष्णाजी पाटलाचा रामचंद्र नावाचा परमभक्त समर्थांचा एक असे शेगावी. एके दिवशी त्याच्या घरी येथे झाले साक्षात्कारी. ऐन दुपारच्या अवसरी घोसाव्याच्या रूपाने. भूक लागली मला देका, अन्न काही देता का, ऐसे म्हणून मारली हाका रामचंद्र पाटलाने. पाटील मूळचा भाविक, त्यासी वाटले कौतुक. कौसव्या घोसाव्याचे ऐकून हाक धारा माझी पातला. निरखून पाहता घोसाव्यासी तो ते असावे पुण्यराशी स्वामी गजानन निश्चयसी असे त्याला वाटले. घोसाव्याचा धरून हात आला घेऊन घरात, दिला बसण्यास पाठ, पूजा केली पायांची. गोसावी म्हणे पाटलाला, आज मी मुद्दाम आलो मुला, काही तुझं सांगण्याला ते तू ऐके मनापून. कर्जाची न चिंता करी, ते फिटून जाईल निर्धारी. अरे उन्हाळ्यात गोदावरी थोडी कोरडी पडत असे, तैसाच आहे प्रकार. संपन्नतेचा येईल पुर, कृपाघन वर्षल्यावर श्रीहरीचा समज हे. उष्टे माझे जे ठाई पडेल बाप्पा ते ठाई, कशाचेही कधी काही कमी नाही पडणार. आणि ताट वाढून सुग्रास देई भोजन, मर्जी असल्या पांघरून घाले एखादे अंगावरी. पूजा अन्न दक्षिणा याचकांसी दिल्या जाणार ते पावते नारायणा, ये विषयी शंका नसे. परी तो याचक आधी पाहिजे शुद्ध देख, त्या वाचून हे कौतुक होणार नाही कधी. आणले ताट वाढून गोसावी जेवला प्रेमाने, पाच रुपये पाटलांनी दक्षिणा ठेवली त्याच्या करा. ते गोसावी म्हणाला, ही दक्षिणा नको मला, तू पाहिजे कारभार केला गजाननाच्या मठात, तीच दक्षिणा मागण्यासी मी आलो तुझ्यापाशी, ती आनंद येई मज म्हणजे कल्याण होईल. समर्थ सेवेची दक्षिणा देऊन तुष्टवी माझ्या मना, योग्य मनुष्य तुझ्या विना कोणी नाही ते सांप्रत. तुझी कांता आजारी वरचेवर पडते जरी, ती होईल बाप्पा बरी ही दक्षिणा दिल्याने. बोलाव तुझ्या पुत्राप्रत, त्याच्या कंठी एकताईत बांधतो म्हणजे चेटूक बोत, ह्याची न बाधा होय त्यासी. का की ही जमेदारी कठीण आहे भूमीवरी, पाण्याशीच पाणी वैरी एठाई होत असे. पाटीलकीचे तुझे वतन हे वाघाचे पांघरुण, त्याचा उपयोग करणे जाण अति जपून रामचंद्रा. द्वेषी मन असू नये, सन्नतीला सोडू नये, राजाविरुद्ध जाऊ नये उगीच भलत्या कामात. साधू कोण संत कोण हे पहावे शोधून, दांभिकाच्या नादी जाण कदापि लागू नये. ही व्रते पाळल्यास तुझा ऋणी श्रीनिवास होईल, ह्या वचनास असत्य माझ्या मानू नको. आय पाहून खर्च करी दंबाचार कधी न वरी, साधू संत येता घरी विनमुख त्याला लावू नये. अपमान खऱ्या संतांचा झाल्या कोप ईश्वराचा, होत असे बाप्पासाचा संत चरणी प्रेमाधरी. आपल्या वंशजांचे उणे पाहू नये कदा मने, सोयऱ्या धायऱ्या कारणाने समयानुसार मान द्यावा. कोप असावा बाह्यतकारी, दया असावी अंतरी. जैसे काते फणसावरी काटे हात गोडगरे, मी तुझ्या पाठीस आहे राण जाण रात्रंदिवस. ताईत बांधून कंटास गोसावी जाऊ लागला. दाराबाहेर जाता भला अंतर्धान पावला. पाता पाता झाला दिसे नासा रस्त्यात. पाटील अवघ्या दिवसभर मानसिकरी विचार, हा गोसावी कोणी इतर नसावा ऐसे वाटते. श्री गजानन स्वामी मला आले उपदेश करायला घेऊन गोसावी वेशाला हे आता उमजले. रात्री स्वप्न येऊन संशय केला निरसन. ऐसे स्वामी गजानन भक्त वत्सल खरोखरी. श्री गजानन चरित्र तारक असोनी परम पवित्र. अनुभव येण्या मात्र सबळ निष्ठा पाहिजे. ह्या ग्रंथाची अवतरणिका देतो आता ही तुम्ही ऐका. वेळ उगा दौडू नका, पूर्ण व्हावे सावधान. प्रथमाध्यायी मंगलाचरण देवगुरुचे वंदन केले. पुढे निवेदन गजाननाच्या पूर्वचरित्रा. माघ मासी सप्तमीसी समर्थ आले शेगावासी. देवीदासाच्या सदनापासी दिसते झाले प्रथमत. बंकटलाल दामोदर दोन होते चतुर नर, त्यांनी परीक्षा अखेर केली गजाननाची. कथा द्वितीय अध्यायात येणेपरी आहे सत्य. गोविंद बुवांच्या कीर्तनात महाराज येऊन बैसले. पितांबर शिंप्याला रस्त्यात चमत्कार दाविला. बंकटलालाच्या घराला महाराज गेले शेवटी. कथा तृतीयाध्यायाला घोसाव्याने नवस केला. गांजाच्या श्री समर्थाला पाजण्याचा विबुदो त्याची इच्छा पुरविली. प्रथा गांजाची पडली ते तपासून भली शेगावचे मठात. जानवराव देशमुखाचे गंडांतर टाळले साचे देऊन तीर्थ पायांचे आपले ते स्वामीने. मृत्यूचे ते प्रकार ते ते कथिले सविस्तर विठोबासे दिला मार ढोंग करीतो म्हणून. कथा चतुर्थाध्याय ठाई येणे रीते असे पायी जानकीरामे दिला नाही विस्तव चिलमी कारणे. किडे पडले चिंचवण्यात अन्न गेले वाया सत्य. सोनाराने जोडून हात केली विनंती समर्थांना त्याचा अपराध क्षमा केला. पूर्ववर्त केले चिंचवण्याला जानकीराम भक्त झाला ते दिवसापासून. होते दोन कानोले उतरंडेसी ठेवलेले तेच समर्थे मागेले खाया चंदू मुकिंदासी. चिंचोलीच्या माधवाला यमलोक दावून मुक्त केला. शिष्य हाते करविला थाट वसंत पूजेचा. कथा पंचमाध्यायात महाराज पिंपळगावात बसले शंकराच्या मंदिरात पद्मासन घालून या. गुराख्याने पूजा केली. गावची मंडळी तेथे आली, महाराजांशी घेऊन गेली. पिंपळगावाकारणे हे कळले बंकटलाला. तो पिंपळगावास गेला महाराजांशी आणण्याला परत शेगावाकारणे समर्थांशी आणले परत. काही दिवस राहून तेथ पुन्हा गेले अकोलीत भास्करासी तारावया. कोरड्या ठणठणीत विहिरीला जिवंत जरा पुढीला एका क्षणात आणले ज्याला ह्या कोरड्या विहिरी ठाई. भास्कराची उडविली भ्रांती घेऊन आले त्याप्रती शेगावास गुरुमूर्ती. कथा पंचमात. षष्ठाध्यायी ऐसी कथा बंकटलाले सद्गुरुनाथा मक्याची कणसे खाण्याकरिता नेले आपल्या मळ्यात. गांधील माशा उठल्या तेत लोक होऊन भयभीत पडू लागले असे ती सत्य जीव आपला घेऊन बांधा गांधील माशांची महाराजांना झाली सची घेतली असे शिष्यत्वाची परीक्षा बंकटलालाची. नरसिंगजीस भेटण्याला स्वामी गेले अकोटाला. जो नरसिंगजी होता बला शिष्य कोतशा अलीचा. काही दिवस राहिले अकोटा माझी भले.
नरसिंह जैसे हितगुज केले बंधू आपला म्हणून. चंद्रभागेच्या तरी शिवर ग्रामाभितरी कृपा व्रजभूषणावरी केली असे जाऊन. मारुतीच्या मंदिरात श्रावण मासाच्या उत्सवात समर्थाले राहण्याप्रत येथे षष्टमाची पूर्तता. गावची पाटील मंडळी अवघी अर्धांड होती भली हमेशा होई बोला चाली त्यांची समर्थांबरोबर हरी पाटला समय भले महाराज कुस्ती खेळले मलविद्येचे दाविले प्रत्यंतर बहुतांना उत्साहाचा चमत्कार दावून या साचार अभिमानाचा परिहार केला पाटील मंडळींच्या. भिक्या नामे दिला सूत खंडू कडताजी पाटला व्रत आम्र भोजनाचे व्रत चालवण्यास कथिले पाटलाला. ऐशा कथा सप्तमाध्यायी कथन केल्या आहेत पायी निष्ठा समर्थांच्या ठाई झडली पाटील मंडळींची. कथा आहेत अष्टमात. दुपळी पाटील देशमुखात अर्ज दिला सरकारात महाराणी विरुद्ध पाटलाच्या. खंडूवरी बालंटाले ते समर्थानी नासिले निर्दोष सुटते झाले खंडू पाटील खटल्यातून. तैलंगी ब्राह्मणाला वेद म्हणून दाखविला आपण कोण हा कळविला सहज लिहिलेने समाचार. कृष्णाजीच्या मळ्याशी महाराज राहिले छपरासी मंदिराच्या सान्निध्याशी चंद्रमौळी हराच्या ब्रह्मगिरी गोसाव्याला अभिमान रहित केला नैनंती छिंदंती श्लोकाला रहस्यास सांगून जळत्या पलंगाच्या वर महाराज बसते झाले स्थिर न झाले वैश्वानर केव्हाही खऱ्या संताला. कथा नवमाध्यायाला द्वाड घोडा शांत केला खुण नवस करणाराला दिली असे गांजाची. दासनवमीचे उत्सवासी समर्थ बाळापुरासी घेऊन आपल्या शिष्यासी बाळकृष्णाच्या घरा गेले. बाळकृष्णा लागून करविले समर्थांचे दर्शन संशयरहित केले मन. तया रामदासाचे दशमाध्यायी सुरेख उमरावतीचे कथानक उपरती झाली पुरी देख तेथे बाळा भाऊला गणेश आप्पा चंद्राबाई यांनी अर्पिला संसार पायी भावभक्तीने लवलाई श्री गजाननाच्या स्वामींच्या. गणेश दादा खापर्ड्याला शुभ आशीर्वाद दिला. छत्रीने माळून बाळाला परीक्षा त्याची घेतली. द्वाड गाय सुकलालाची अति गरीब केलीसाची दांभिक भक्ती गुड्याची कशी ती ती कथन केली. एका दशाध्यायी कथन भास्करासी डसला श्वान आले त्र्यंबकेश्वरी जाऊन गोपाळदासा भेटले. झामसिंगाच्या विनंतीसी देऊन मान अडगावासी येथे झाले पुण्यराशी श्री गजानन महाराज. निज धामा भास्कर गेला त्याचा देह ठेविला द्वारकेश्वरा सन्निध भला सतीबाईचे शेजारी आज्ञा केली कावळ्यांना तुम्ही न यावे ह्या स्थला. वाचविले गणू जवऱ्याला सुरुंग उडता विहिरीत. शेट बच्चूलालाची कथा द्वादशाध्यायसाची मूर्ती निरीच्छपणाची प्रत्यक्ष होते महाराज. स्वामींचे वस्त्र नेसला पितांबर शिंबी कोंडोलीला परस्व इच्छेने येता झाला परमभक्त होता जो पितांबराने कोंडोलीसी बळीरामाच्या शेतासी वठलेली आंब्यासी पाने फळे आणविली. पितांबर राहिला कोंडोलीत ते तेच झाला समाधिस्थ नवा मठ झाला स्थापित शेगावी समर्थ इच्छेने. विचार करून मानसी बसून रेतीच्या गाडीसी महाराज नव्या मठासी आले जुन्या मठातून. झामसिंगाने मुंडगावाला नेले गजानन स्वामींना. पर्जन्याने घोटाळा भंडाऱ्याचा केला असे. झामसिंगाने आपली इस्टेट समर्थ अर्पिली. पुंडलिकाची नेमाली गाठ प्लेगाची श्रीकृपे. कथाभाग तेराव्याचा. महारोग गोसाव्याचा हरण गंगा भारतीचा केला असे गजाननाने. बंडू तात्यासी भाग्य आले भूमीत धन सापडले कर्जापासून मुक्त केले समर्थाने निजकृपे.
नर्मदेच्या स्नानास सोमवती अमावास्यास नौका फुटता छिद्रास हात लाविला नर्मदेने, विडा माधवनाथाला शिष्या ते पाठविला. या कथा चौदाव्या अध्यायाला वर्णिल्या असती साकल्ये. अध्याय तो पंधरावा शिवजयंतीचा आहे बरवा. आले अकोले नामक गावात टिळक बाळ गंगाधर भाकरी प्रसाद पाठविला कोलटकराचे असते बोला. मुंबईत लोकमान्यांना ग्रहण कराया कारणे श्रीधर गोविंद काळ्यास करते झाले उपदेश, नको जाऊ विलायतेस येतेच आहे सर्व काही. कथा ऐशा सोळाव्यासी पुंडलिक मंजन गावासी जाता निवारले त्यासी येऊन या स्वप्नात पादुकांचा प्रसाद त्याला जामसिंग हस्ते पाठविला. कौराच्या भाजी भाकरीला ग्रहण केले आनंदे. छरा तुकारामाचा कानामधून पडला साचा. या अशा कथांचा समावेश सोळाव्यात. सतराव्या कथा सुरस विष्णुसाच्या घरात जाया मलकापुरास समर्थ निघाले गाडीतून. नग्न फिरती म्हणून खटला भरला पोलिसांनी. केवळ अहमपणाने सत्पुरुषाशी त्रासदाया. मैतापशा साईला पाठवून दिले पंजाबाला. हिंदू यवनांविषयी केला कळकळीचा बोध त्यासी. बापूरावाच्या कांत्यासी भानामतीनं मानिसाची भेट गंगा भारतीसी झाली अकोटी विहिरीत. कथा बायजा माळणीची अठराव्या माझी साची कवर डॉक्टराच्या पोडाची कथा यात ग्रंथित असे. महाराज गेले पंढरीला घेऊन अवघ्या लोकांना. तेथे बापूना काळाला दर्शन हरीचे करविले. कवठे बहादूरचा वारकरी मरीने झाला आजारी, त्यास घटके माजारी समर्थाने बरे केले. एका कर्मठ ब्राह्मणाला श्वान उठून मेलेला दावून त्याचा गलित केला. कर्माभिमान श्रोते हो. कथा एकोणवीसाव्यासी दिला काशीनाथ पंतांसी आशीर्वाद तो अतिहर्षी तो येता दर्शना. गोपाळ मुकिंद बुटी भला नागपुरासी घेऊन गेला. श्री गजानन स्वामींना आपल्या गेहा करणे त्याच्या मनी ऐसा येतं महाराजे ठेवावे नागपुरात परी हरी पाटलांनी परत आणले समर्थ शेगावी. धार कल्याणचे रंगनाथ साधू आले भेटण्याप्रत समर्थांशी शेगावात ऐसे आणि कितीतरी. श्री वासुदेवानंद सरस्वती जो कर्म मार्गाची प्रत्यक्ष मूर्ती दृष्टादृष्ट होता नुसते आनंद झाला उभयतांते. तेव्हा बाळाभाऊला जो का होता संशय आला तो समर्थाने निवटीला करून या उपदेश केले. खळ्यांचे संरक्षण गाढवांचे पासून समर्था मारते आले मरण नारायणासी बाळापुरे. गजाननाचे कृपे भले जाकड्याचे लग्न झाले. कपिलधारासी दिले दर्शन निमोण कराला. तुकारामे आपला पुत्र समर्था व्हायला नारायण नामे भला सेवा करावा या कारणे. पंढरी ते जाऊन विठ्ठला ते विचारून महाराजा आले परतून शेगावा कारणे. पुढे भाद्रपद मासासी ऋषी पंचमीच्या पुण्य दिवशी आधुनिक कालाचा हा ऋषी समाधिस्थ झाला. विसाव्या माझी इतर श्रींची समाधी झाल्यावर जे काय घडले चमत्कार त्यांचे वर्णन केले असे. जे जे भाविक भक्त कोणी त्यांना त्यांना अजूनही दर्शन देती कैवल्यदाने त्यांच्या इच्छा पूर्वीने. आता हा एकविसावा अवघ्या कथेचा कळस बरवा, हा अवघ्यांचा लेखावा तुम्ही सार श्रोते हो. प्रत्यक्षापरी प्रकार येथे होती वरच्यावर, म्हणून म्हणणे आहे सार अवघ्यांचे ह्या अध्याया.
वर्गणीच्या जोरे भले समाधीचे काम झाले. मनापासून भक्त झटले वर्गणी गोळा कराया. ऐसे भव्य सुंदर काम कोठे न भूमीवर धर्मशाळा चौफेर चौबाजूनी बांधल्या. या भव्य कामाला भवतानी हात लाविला. त्यांची नावे तुम्हाला सांगता ग्रंथ वाढेल. मुख्य जे होते त्यातून त्यांची नावे करीतो कथन. कुकाजीचा नंदन हरी पाटील, नामजाचे सांगवी गावचा बनाजी, उमरीजाचो गणाजी, बटवाडीचा मेसाजी, लाडेगावचा गंगाराम, भागू नंदू गुजाबाई, अकोल्याची बनाबाई, सुखदेव पाटलाची ती आई यांनी हजारो रुपये दिले. पाटील रामचंद्र कृष्णाजी, दुसरा दत्तू भिकाजी, पळसखेडचा सुखदेवजी, मार्तंड गणपती शेगावचा, बालचंदाचा रतनलाल, पंचगव्हाणचा दत्तूलाल, त्याच गावीचा बिसनलाल, अंबरसिंग टाकळीचा किसन बेलमंडळेकर, विठोबा पाटील चावरेकर, हसनापूरचा राहणार गंगाराम नाम ज्याचे. या दानशुरांनी मोठमोठ्या रकमा देऊन केली मठाची उभारणी. भक्तिस्तव समर्थांच्या कोठ्या कचेरी स्वयंपाकघरे सोपे उत्तम प्रकारे बांधले असती साजरे समाधीच्या चौफेर. लोकांनी ज्या देणग्या दिल्या त्या बांधकामी जिरून गेल्या, परी पुष्कळ गोष्टी राहिल्या बांधण्याच्या अवशेष. त्यासाठी युक्ती केली वर्गणी जमवण्यासाठी भली योजना ती अशी झाली. ती ऐका विबुधो. बसविला शेतसाऱ्यावर समर्थांचा धार्मिक कर कोणासी न करता जोर, रुपया मागे एक आणा. तैसेच बाजारपेठेशी धान्य अथवा कपाशी जी येईल विकायासी पट्टी बसविली त्यावर गाडी मागे अर्धा आणा. हर्षवाटे देताना काकी समर्थांच्या चरणा निष्ठा होती सर्वांची. समाधीपुढे स्वाकार होऊन गेले अपार, परी त्यातून मोठे चार सर्वश्रुत झाले. शतचंडीचे अनुष्ठान ब्राह्मणांच्या करवी जाण केले आदरे करून किसनलाल शेठजीने अनुष्ठान शतचंडीचे करणे अति अवघड साचे. अधिक न्यून ना खपयाचे जगदंबे काली केस. काही चुकता विधानात तात्काळ होते विपरीत काम्य अनुष्ठानाप्रत भीती चौ बाजूने. वडील किसनलालाचा बंकटलाल नावाचा भक्त होता समर्थांचा एकनिष्ठ पहिल्या पुन्हा पूर्ण आहुतीच्या दिवशी त्या बंकटलाल भक्तासी व्याधी उद्भवली, शरीरासी प्राणांताचा समय आला. लोक गेले घाबरून, म्हणते हे काय आले विघ्न, शतचंडीचे अनुष्ठान करता विपरीत व्हावे का? बंकटलाल म्हणे पुत्रासी भिवू नकोस मानसी, माझा तारिता पुण्यराशी समाधीसे बसलासे तो अवघे करेल बरे, नका हो बावरे. पूर्ण आहुतीचे काम सारे घावे सशास्त्र उरकून माझा स्वामी गजानन येऊन देई कथा विघ्न भक्तांचे करण्या संरक्षण मुळीच बसला येते तो. तेच पुढे सत्य झाले, व्याधीचे स्वरूप मावळले. एका बाईसे निमाले भूत शतचंडीतया. बानाजी तिडके सांगवीकर ह्यांनी केला स्वाकर, कसऱ्याची राहणार गुजाबाई नामजीचे, चापडगावीचा वामन शामरावाचं नंदन ह्यांनी एक यज्ञ केला समाधीच्या पुढे. ऐसी धर्मकृत्य कितीतरी झाली समर्थां समोरी, खरे खरेच साक्षात्कारी श्री गजानन महाराज. यावत कालपर्यंत लोक होते निष्ठावंत, तावत कालपर्यंत वराड होता सुखीभव. जस जशी निष्ठा कमी झाली तो तो विपन्न दशा आली. अवदसेने घातली माळ कंठी वराडाच्या, विपुल पिकणे टाकले, काश्यपीने पावले, नवे वाहू लागले वारे सर्व वराडात. वराडाची ऐसी दैना व समर्थांसी फावेना, म्हणून घेतले आपणा कोंडून त्यांनी जलात. तीस फुटापासून पाय आणला भरून, तेथेच काही जीवन निर्माण व्हावे श्रोते हो. म्हणून ऐसे वाटते रागा आला समर्थांत्या, म्हणून त्यांनी जलाते भोवती केले निर्माण.
सुख संपन्न पहिल्या परी वराड व्हावा निर्धारी. ऐसे चित्तात असल्या जरी या वराडी जनांच्या तरी त्या अवघ्या जनांनी श्री गजाननाच्या चरणी पूर्ववर्त निष्ठा ठेवून सुखालागी अनुभवावे. ऐसे न जरी करतील तरी ह्याहीपेक्षा येईल वराडाचे बिकट काळ, ह्याचा विचार करावो. गजाननपदी निष्ठा ठेवा, सुख अनुभव सर्वदा घ्यावा, कुतर्कासी मिळून द्यावा. ठावा आपुल्या मानसी ह्या गजानन रूपी जमिनीत जे जे काही पेराल सत्य ते ते मिळणार आहे परत बहुत होऊन तुम्हाला. दाणे टाकल्या खडकावरी त्याची न रोपे होते करी, ह्याचा विचार अंतरी सर्व काळ करावो. कंटाळा संत सेवेचा, ज्या ज्या प्रांता येते साचा त्या त्या प्रांती दुष्काळाचा प्रादुर्भाव होत असे. धर्म श्रद्धाही वागिण गेल्या मनरूपी दरीतून दुर्वासनेचे कोल्हे जाणे येऊन बसतील ते ठाया. भक्ती सुचिरभूत अंगना, अभक्ती ही वारांगना, तिच्या नादी लागल्या जाणा विटंबना सर्वत्र. सन्नतीला सोडू नका, धर्म वासना टाकू नका, शत्रून माना एकमेका तरीच शक्ती वाढेल. ऐसे तुम्ही वागल्यास येतील चांगले दिवस. या वराड प्रांतास हे कधीही विसरू नका. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन, एकदा तरी पारायण करा गजानन चरित्राचे. हा एकवीस अध्यायांचा श्री गजानन विजय नावाचा नैवेद्य एकवीस मोदकांचा गजाननासी अर्पावो. वाहे अध्याय साचार माना एकवीस दुर्वांकुर पारायण रूपे निरंतर व्हाव्या गजाननासी. सद्भाव जो मानवाचा तोच दिवस चतुर्थीचा, प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. मग ह्या ग्रंथाचे अक्षर एक एक हे दुर्वांकुर अर्थ शब्दांचा साचार मोदक समजा विबुध हो. ती अर्पून गजानना पारायणरूपी पारायणा साधून घ्यावा कराना वेळ आता थोडकाई. हा ग्रंथ ना कादंबरी ती गजाननाची लीला करी. येथे जो अविश्वास धरी तो बुडेल निसंशय. श्री गजानन स्वामी चरित्र जो नियमे वाचिल सत्य त्याचे पुरतील मनोरथ गजानन कृपेने. हे गजानन चरित्र भागीरथी कथा या तोय निश्चिती महाराष्ट्र तोय ओया तयावरती लहरी समजा विभतो. वा कल्पवृक्ष हे स्वामी चरित्र शाखा अध्याय तयाप्रत पद्मरचना हीच सत्य पालवी ह्या वृक्षाची. जो या ग्रंथी ठेवील भाव त्यासी पावेल स्वामी राव, संकटी त्याच्या घेल धाव रक्षण त्याचे करावया. हा ग्रंथ केवळ चिंतामणी चिंतेले फळ देल जाणी, दृढत्तर विश्वास असल्यामुळे हे मात्र विसरू नका. जेथे गजानन चरित्राचा पाठ होईल नित्यसाचा तेथे वासलक्ष्मीचा चिरकाल होईल हो. दारिद्र्यासी मिळेल धन, रोगी आरोग्य जाण, साध्वी स्त्रीचे वांझपणे फिटेल त्याच्या वाचने, निपितृकासी होईल पुत्र, निष्कपटी मिळेल चित्र, चिंता न राहील अणुमात्र ह्या ग्रंथाच्या वाचका. दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाची भला अनुपम येईल भाग्य त्याला श्री गजानन कृपेने. गुरुपुष्य योगावरी जो ह्याचे पारायण करी बसून एका आसनावरी राहून या सुचिरभूत त्याच्या अवघ्या मनोकामना खचित होतील पूर्ण जाणा, कसल्याही असोत यातना त्या त्याच्या निरसतील. जे त्या राहील ग्रंथ तेथे न कदा येई भूत, लागे न साह्य यत्किंचित तेथे ब्रह्मसंबंधाचा.
ऐसे याचे महत्व. हे भाविकाला प्रचेत कुटील दुष्ट दुर्जनांप्रत याचा अनुभव येणे नसे. मानसाची योजना राजहंसासाठी जाणा, तैसे संत सज्जना मानस स्वामी चरित. पूर्वकाली ज्ञानेश्वर, मीरा मेहता कबीर, नामा सावता चोकामार, गोरा बोधला दामाजी, उंबरखेडी ऐनाथ, सखाराम अंमळनेरात, वा देव मामलेदार यशवंत, वा हुमणाबादी माणिक प्रभू. तेवीच ह्या वराडात गजानन स्वामी सद्गुरुनाथ, फरक नाही यत्किंचित त्यांच्या ह्यांच्यामध्ये हो. आता हीच विनंती तुम्हा अवघ्या भाविकांप्रती अत्यंत असू द्यावी प्रीती श्री गजाननाचे चरणी. म्हणजे तुमची एर झालं जन्म मृत्यूची साचार होऊन या व्हाल पार दुस्तर भवामधुनी. आता स्वामी दयाघना तुला येवो माझी करुणा, दासगणूच्या यातना सकल निवारी कृपेने मी तुझा झालो भाट. मार्ग दावी मला नीट, दुर्वासनेचा येवो वीट, चित्ता माझी दयाळा. आमरण वारी घडो, संत चरणी प्रेमा झडो, अक्षयीचा वास घडो श्री गोदेच्या तीराला. प्रसंग याचना करण्याचा मशी नकोस आणूच साचा, समर्थ दासगणूचा अभिमान व्हावा मानसी. मी सकल संतांचा चरण रज, माखी माझी राखा तुम्ही लाज, हेच मागणे आहे आज पदर पसरून तुम्हा ते. जैसी केलीस प्रेरणा तैसेच मी वदलो जाणा, हे स्वामी गजानना तुझे चरित्र लिहिता की शेगावचे मठात काही होते कागदपत्र, ते रत्नस्थाने मजप्रत आणून या दाखविले. त्यांच्या आधारे ग्रंथ लिहिला, कल्पनेचा ना उपयोग केला म्हणून अधिक न्यूनाला मी नाही कारण झाले असल्या अधिक न्यून त्याची क्षमा गजानन करो सर्वदा मज लागून, हीच आहे विनंती. शके अठराशे एकसष्टात प्रमादी नाम संवत्सरात चैत्रमासे शुद्धात वर्ष प्रतिपदेला हा ग्रंथ कळसा गेला. शेगाव नामे ग्रामी भला तो गजाननाने पूर्ण केला प्रथम प्रहरी बुधवारी. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नामे ग्रंथ नौका हो भाविकांप्रत भव सिंधु तरावया. शुभम भवंतु श्री हरिहरणा परणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ एकोणविशोध्याय समाप्त. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल सीताकांत स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव.